आर्या, तू आणि अभिदादा एकाच टीममध्ये होतात, पण तुम्ही एकाच टीममध्ये असून तुमची मतं कधी कधी पटायची नाही.
हां.
का नक्की? म्हणजे तुला अभिजित दादाचे मतं असे वेगळेच वाटायचे की तू तुझ्या मतावरती जास्त ठाम असायचीस?
मला तर असं वाटलं होतं की अ, कुठे आहे ना, तुम्ही चोवीस तासाचं बघता, सॉरी, तुम्ही चोवीस तासाचं नाही बघत, तुम्ही एका तासात ते समअप बघता आणि आम्ही चोवीस तास बघतो. तर आम्ही भरपूर सगळ्या डिटेलिंग्स बघितलेल्या आतमधल्या, की काय होतं, कसं होतं. जसं मी सांगितलेलं की बी टीम कुठे ना कुठे की आपण सगळेजण सोबत करू, हे करून मी बनवून की भाई चलो भाई आपण साथ में आते, असं करून कुठेतरी आम्ही सगळ्यांना सोबत घेतलं. त्याच टाईमला मला रितेश दादांनी म्हटलं होतं की लीडरशिप क्वालिटीज आर्यामध्ये आहेत. पण अ, कसं आहे की मला हे माहिती आहे की ज- अभिजित दादा ॲज अ बेसिक नेचर त्यांचा चांगला आहे, व्यक्ती चांगली आहे, पण कुठेतरी ती गोष्ट नाही होऊन जात का की अ, आता मला ही टीमला अक्वायर करायचं आहे आणि त्या ह्याच्यात मला I use to think, मला नाही माहिती बाकीच्यांचं, पण मला असं वाटायचं की जेव्हा काहीतरी चांगलं व्हायचं ना की हो हो आर्या चांगलं, आर्या चांगलं, आणि जेव्हा काहीतरी अ, आमच्या टास्कमध्ये काहीतरी अ, चांगलं नाही व्हायचं, काहीतरी त्यां मनासारखं नाही व्हायचं, तेव्हा कोणाला ब्लेम करायचं तर आर्याला, कारण की आर्या एकटी व्यक्ती आहे जिला जी सगळ्यांपेक्षा थोडीशी वेगळी आहे आणि ती मस्तीखोर आहे, तर तिला सगळ्यांनी हलक्यात पण घेतलं आहे, तर आपण आर्याला ब्लेम करू तर लोकं एवढं अ, म्हणजे आतमधले लोकं एवढं हे नाही घेणार, एवढं सिरियसली नाही घेणार. बट why बाहेरच्या लोकांना माझा गेम स्ट्रॉंग का वाटत होता? कारण की ती गोष्ट माझ्यात होती आणि लकीली ती गोष्ट लोकांना दिसली. That is, आणि हे मला आतमध्ये माहिती होतं, जे लोकांना बाहेर दिसत होतं ते मला आतमध्ये माहिती होतं. That is the reason माझी त्यांच्यासोबत नोकझोक व्हायची की अरे असं नका करू, मला गेम समजतो. तुम्ही जसं मी ते एक्झाम्पल पण दिलं मोतीवाला टास्कमध्ये, पहिल्या राऊंडमध्ये मी आतमध्ये होती बोटच्या, मी नाही बघितलं की वैभव फेअर खेळतोय की नाही खेळतोय. तुम्ही बघितलं होतं ना की फेअर खेळतोय की नाही. मग सेकंड राऊंडमध्ये त्याला बाहेर काढणं तुमच्या हातात होतं. तुम्ही मला नका ब्लेम करू की पिशव्या त्याच्याकडे का दिल्या. आणि त्या गोष्टींवर तेव्हा मला म्हटलं होतं अंकिता आणि अभिजित दादांनी की पागल आहे का आपण, असं थोडी करू शकत होतो, वैभवला आपण जर काढलं असतं तर आपल्याकडे स्ट्रेंथ राहिली असती, एक्स वाय झेड त्यांनी म्हटलं होतं. आणि त्यानंतर अ, दोन वीक नंतर सेम सत्याचा पंचनामाच्या वेळेस सगळे बसलेले आहेत आणि ते सगळेजण बोलतात आपण वैभवला काढायला पाहिजे होतं. आणि मी स्माईल करून बघते की हीच गोष्ट जेव्हा मी बोलली तेव्हा या गोष्टीची व्हॅल्यू का नव्हती. असे खूप अशा खूप सगळ्या गोष्टी आहेत ज्या मी बोललेली आहे की असं असं करू आपण, तसं करू, पण अ, त्या गोष्टी त्यांनी म्हटलं होतं ना की अ, तुझ्या मताची व्हॅल्यू नाही आहे. आणि मी तेव्हा म्हटलं होतं त्यांना की माझ्या मताची व्हॅल्यू नसती तर आज तुम्ही नॉमिनेटेड नसतात. तर त्या पॉईंटला त्याच्यापेक्षा जास्त मला जर खरंच म्हणायचं होतं तर खरं माझ्या मताची व्हॅल्यू नव्हती. कारण जर माझ्या मताची व्हॅल्यू असती तर तुम्ही त्याच पॉईंटला ती गोष्ट ऐकली असती ना. माझ्या माझ्या मताची व्हॅल्यू असते, पण ती टाईम गेल्यानंतर सगळ्यांना रिअलाईज झाल्यानंतर असते की अरे आर्या आता बरोबर म्हणत होती. आणि हीच गोष्ट लोकांना बाहेर दिसली. मला नाही माहीत की एवढं डेप्थ दिसलं की नाही, बट हे माझं एक पर्स्पेक्टिव्ह आहे ज्याच्यामुळे नोकझोक झाली त्यांच्यासोबत. पण मला माहिती आहे की त्यांचा तो एक गेम आहे आणि maybe because I am strong, तर मला कुठेतरी असं अंडर शॅडो दाखवून त्यांना ते स्ट्रेंथ घेऊन त्यांना अ, त्यांची ती स्ट्रॅटजी असेल maybe. So as an individual it's okay. I mean, it's his strategy, तो त्यांचा गेम आहे आणि म्हणूनच त्यांचे स्ट्रॅटेजीज क्लिअर असल्यामुळेच मला असं वाटतं की मे बी बिग चान्सेस आहे की ते अ, या गेममध्ये खूप पुढपर्यंत जाईल.